नमस्कार, मी मंजू आणि माझ्या अंजली मंजू वावरे चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा दिवस तुमचा खूप छान चांगला जाऊ दे, तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होऊ दे, हीच महालक्ष्मीच्या चरणी प्रार्थना. तर आज मी तुमच्यासोबत शेअर करीत आहे आलूची भाजी, रस्सा भाजी कशी करायची ते. तर हे बघा, इथे घेतलेली आहे मी 2 कांदे छोटे छोटे आणि 1 टोमॅटो आणि आलं लसणाची पेस्ट आणि ही आहे मसूरची डाळ आणि हे आहेत आलू. अशा तऱ्हेने मी चिरून पाण्यामध्ये मिठाच्या पाण्यात ठेवलेलं आहे, त्याने आलू बेकार होत नाहीत. तर हे टोमॅटो आणि कांदा मी मिक्सरच्या भांड्यात याची पेस्ट करून घेते आणि मसूरची डाळ पण त्यातच टाकणार आहे. तर ह्या डाळीने आपली खूप छान अशी पेस्ट तयार होते. तर मोठे मोठे जे भंडारे असतात ना, त्यामध्ये पण अशा तऱ्हेच्या डाळीचं चालकन असते. तर इथे मी मसूरची डाळ ही खूप पौष्टिक आहे आणि चवीला पण खूप छान लागते, म्हणून मग मी इथे थोडीशी मसूरची डाळ घेतलेली आहे. जेव्हा आपल्याला खोबऱ्याचं याचं आलकन नाही, जेव्हा कधी आपल्याकडे खोबरं नसेल आपल्या किचनमध्ये, तर तेव्हा आपण अशा तऱ्हेनं डाळीचं पण आलकन करू शकतो. म्हणजे खोबरं नाही म्हणून भाजी नाही केली असं करायचं नाही, तर जे आहे त्यामध्ये भाजी बनवायची, खूप छान होते ती आहे. आणि इथे एका वाटीत मी हळद, मीठ आणि तिखट काढून घेतलेलं आहे अशा तऱ्हेने, आणि थोडासा मसाला काढून घेतलेला आहे. तर बटाट्याची भाजी ही सर्वांच्याच आवडीची असते आणि झटकेपट तयार होणारी ही भाजी आहे. आपल्याला तेल तापल्यानंतर त्यामध्ये जिरं, तर मी हे बघा इथे थोडंसं जिरं टाकून बघितलं आहे, तर आपलं तेल चांगल्या तऱ्हेने तापलेलं आहे. तर आता यातच मी आता जिरं टाकून घेतलेलं आहे आणि त्यातच आता मी आलं लसूण आणि हिरव्या मिरच्याची पेस्ट आहे, सांबार वगैरे याची मी पेस्ट करून ठेवलेली होती, तर ती आपल्याला अशा तऱ्हेने टाकून घ्यायची आहे.
आणि ही चांगली तेलामध्ये अशा तऱ्हेने परतून घ्यायची आहे. म्हणजे आपली ही जी चटणी आहे ती आपल्याला पूर्णपणे शिजून घ्यायची आहे तेल सुटेपर्यंत. तर हे बघा, चांगली तऱ्हेनं अशा तऱ्हेने मी शिजून घेतलेली आहे. आणि त्यातच आपल्याला हा जो मी मसाला तयार केलेला होता ना तो इथे यामध्ये टाकून घ्यायचा आहे. तर जेव्हाही आपण मसाला चांगला शिजून घेतो, चांगला तेल सुटेपर्यंत, त्यावेळेस आपली भाजी खूप छान तऱ्हेने तयार होते. तर आपल्याला हे जे पेस्ट तयार करून घेतलेली आहे तर ही पण आपण कच्चंच घेतलेले होते कांदे आणि टोमॅटो, तर हे पण कच्चेच आहेत. तर हे पण आपल्याला इथे चांगल्या तऱ्हेने अशा तेलात भाजून घ्यायचे आहे, चांगलं तेल सुटेपर्यंत. तर हे पण आता मी अशा तऱ्हेने 5 मिनटं परतून घेते. तर हे बघा, इथे अशा तऱ्हेनं आता हे आपलं चांगलं भाजलेली आहे पेस्ट. तर आपल्याला सर्व पदार्थ जे आहेत ते अशा तऱ्हेने भाजूनच घ्यायचे आहेत चांगले तेलामध्ये, तरच आपली भाजी जी आहे ती चांगली होते, नाहीतर कचट राहते व्यवस्थित शिजू नाही दिली तर. तर हे बघा, इथे मस्त आपले पेस्ट शिजलेली आहे. तर आता यामध्येच मी हळद, तिखट, मीठ काढून घेतलेलं होतं एका वाटीमध्ये, तर ते टाकून घेते. आणि हे पण आपल्याला चांगलं असं शिजून घ्यायचं आहे. तर हे अशा तऱ्हेनं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला व्यवस्थित. तर बघा किती छान आपली पेस्ट तयार झालेली आहे. तर असंच परतून घ्यायचं आहे, त्यामुळे चांगला एक मिक्स पण होऊन जाते आणि आपली जी पेस्ट आहे ती चांगल्या तऱ्हेने भाजून पण जाते. तर आता ही इथे मस्तपैकी शिजलेलं आहे आपलं पेस्ट. आता हे बघा, इथे मी आलू घेतलेले आहेत. एका गंजामध्ये मी अशा तऱ्हेने पाण्यामध्ये स्वच्छ मीठ टाकून भिजत ठेवलेले होते. तर आता मी हे इथे कढईमध्ये टाकून घेते आणि हे पण आपल्याला 5 मिनटं फिरून घ्यायचं आहे. पूर्ण असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि 5 मिनिटांनं मग नंतर यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे. असं नाही की आलू टाकले आणि पाणी टाकलं तर ती भाजी व्यवस्थित लागत नाही आणि त्याची चव पण बरोबर लागत नाही. तर हे अशा तऱ्हेने आपल्याला हे सगळ्या मसाल्यामध्ये 5 मिनटं तरी शिजून घ्यायचंच आहे. त्यामुळे आपले आलू जे आहेत ते व्यवस्थित भाजल्या जातात तेलामध्ये. तर इथे बघा 5 मिनटं मी अशा तऱ्हेने फिरून घेतलेलं आहे आणि बऱ्यापैकी आपले आलू भाजल्या गेलेले आहेत मसाल्यामध्ये. तर आता यामध्ये मी 1 ग्लास पाणी टाकून घेते आणि व्यवस्थित आपल्याला सर्व मसाले मिक्स करायचे आहेत हलवून. तर हे बघा अशा तऱ्हेने आता इथे मी मिक्स करून घेतलेली आहे पूर्ण भाजी. तर ही खूपच गाढी होणार आहे. तर यामध्ये अजून 1 ग्लास मी पाणी टाकत आहे, कारण की आलू पण शिजायला थोडं पाणी लागते. तर मग इथे मी 2 ग्लास पाणी टाकत आहे. हे मिक्सरच्या भांड्यात मी पाणी फिरवून घेतलेलं आहे आणि तेच पाणी आता भाजीमध्ये टाकणार आहे. तर बघा किती घट्ट झालेली आहे भाजी. तर यामध्ये आता मी हे पाणी 1 ग्लास टाकलेला आहे. तर अशा तऱ्हेने मी 2 ग्लास पाणी भाजीमध्ये टाकलेलं आहे. तर एवढं पाणी बस होते आम्हाला. तुम्हाला जर जास्तच पातळ लागत असेल भाजी तर तुम्ही अर्धा ग्लास पाणी अजून टाकू शकता, पण मला एवढीच भाजी पुरेशी आहे म्हणून मी पाणी नाही टाकत. तर हे बघा आता इथं एक उकळी येत आहे. तर मी अशा तऱ्हेने चम्मच फिरून घेतलेला आहे आणि आता ही भाजी मी अर्धा तास मंद आचेवर शिजून घेते आणि नंतर मग तुम्हाला पूर्णपणे शिजल्यावर ही भाजी कशी झाली आहे ते दाखवते. तर ही बघा आपली भाजी इथे शिजून रेडी झालेली आहे. तर हे बघा किती छान मस्त आपली भाजी तयार झालेली आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.